सौभद्र महाजन शॉपिंग मॉल परिवाराच्या वतीने वीस हजार गणेश भक्तांना डोसा वाटप. नांदेड शहरातील वजीराबाद येथे गेल्या दोन वर्षापासून सौभद्र महाजन शॉपिंग मॉल परिवाराच्या वतीने अनंत चतुर्थीनिमित्त गणेश विसर्जनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी डोसा वाटप करीत आहे. यावर्षी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी नांदेड शहरातील वीस हजार भाविक भक्तांना डोसा वाटप करण्यात आला. भाविक भक्तांनी अतिशय चांगला प्रतिसाद देत या डोसाचा लाभ घेतला.
आज नांदेडमध्ये एक असं हर्षोल्लास आणि आनंदाचं वातावरण आहे. आज विसर्जनाचा दिवस आहे आणि सौभद्र महाजन शॉपिंग मॉल परिवाराने पूर्ण नियोजन करून वीस हजार भाविक भक्तांना प्रसादरूपी डोसा हा संकल्प सुरू केलेला आहे आणि तो आता पूर्णत्वाला जात आहे. पहिल्या वर्षी दहा हजार भक्तांना डोसा, दुसऱ्या वर्षी पंधरा हजार भक्तांना, तर ह्या वर्षी आपला संकल्प पूर्ण होत आहे, वीस हजार भक्तांना प्रसादरूपी डोसा. आणि अशीच मला देव शक्ती देवो आणि अन्नदानासाठी माझं मन कधीच कुठेही कमी पडू नये आणि मला सर्व भक्तांना प्रसादरूपी अन्नदान करण्याची संधी भेटावी, बस एवढीच मी अपेक्षा करतो आणि सर्वांना गणेश विसर्जनानिमित्त शुभेच्छा देतो.